नमस्कार मित्रांनो, आपल्या डेली व्लॉग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा सणाचा दिवस, त्या निमित्ताने घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजचा स्पेशल दिवस असल्यामुळे बायकोने लवकर येण्याचा आग्रहच केला होता, तसं बजावलंच होतं. त्यानुसार मी लवकरच घरी आलो आणि फ्रेश होऊन आरामासाठी जो बसतो नाही तोवर बायकोने मेहनतीने केलेल्या पाककलाकृतीतला एक प्रकार माझ्यापुढे लगेच आणून ठेवला. मग मी थोडाही न वेळ घेता एक एक भजी बायकोची स्तुती करत एक प्लेट फस्त केली आणि थोड्याच वेळात सोसायटीने चौकामध्ये केलेल्या होळीला भेट देण्यास निघालो. तिथे गेल्यावर दिसले की बरेच लोक मंडळी येऊन आपली पूजा आणि फोटोशूट करत होते. त्यात आपलाही कंटेंट चालूच होता. मग मी लगेचच होळीचे दर्शन घेतले आणि घरी जाण्याचा विचार केला, कारण होळी पेटवायला अजून तसा अवकाशच होता. आणि दुसरं म्हणजे बायकोने केलेल्या पाककृतीतला एक प्रकार मगाशी जो मी चाखला होता, त्या प्रकाराने माझी उत्सुकता आणि भूक दोन्ही वाढवली होती. जेवणाची वेळही झाली होती. आणि दुसरं म्हणजे बायको नुसत्या एका छोट्याशा कौतुकामध्ये समाधान होणार नाही, त्याचा पूर्ण चित्रपटच आपल्याला करावा लागेल हे मला माहीत होते. घरी आल्याबरोबर होळी स्पेशल असा पूर्ण मेनू माझ्यापुढे आणून ठेवला. मी पण होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणत दूध पोळी आणि भात आमटी, एक आमटीचा झुरका घेत आणि मध्येच एक भज्याचा तुकडा खात संपूर्ण जेवणावर ताव मारला आणि पोट आणि मन भरेपर्यंत जेवणाचा आस्वाद घेतला. रात्री झोपताना निदान यावर्षी तरी आपल्याला बाजी मारायची आहे आणि सगळ्यांच्या आधी उठून सगळ्यांना कलर लावायचा हा विचार डोक्यात घेऊन मी विचार करत झोपलो. सकाळी उठल्यावर आरशात बघून कळाले की दरवर्षीप्रमाणे आपला याही वर्षी पोपट झालेला आहे, कारण बायकोने सकाळीच उठून आपल्याला कलर लावलेला आहे. बायको दुसऱ्या कामात व्यस्त आहे हे बघून मी गुपचूप बाहेर आलो आणि रात्रीच लपवून आणलेला कलर मी बॅगेतून काढला. दुसरीकडे बघितलं की मुलं अजून झोपलेली आहेत. विचार केला की इथं तरी आपल्याला बाजी मारता येईल, त्यांना तरी आपण आधीच कलर लावायचा. आणि कुठंतरी बायकोने आपला पोपट केलाय आणि आपण बाजी हरलोय ही खंत माझ्या मनात होती.
त्याचाच बदला म्हणून निदान आपल्याला त्यांना कलर लावायलाच पाहिजे हा माझ्या मनात विचार होता. त्यानुसार मी एक एक करून दोघांनाही मस्तपैकी कलर लावला. वेळ होती ती बायकोला कलर लावायची, आपला बदला घेण्याची. बायको कामात व्यस्त आहे हे पाहून मी गुपचूप पाठीमागून जाऊन तिचे गाल रंगून टाकले. तर याप्रमाणे आपली होळी साजरा झाली. तुम्ही तुमची होळी कशी साजरा केली नक्की कळवा.
Happy Holi!